अ, मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपल्या सर्वांचे प्रसिद्ध गाडा मालक कान्हादादा आहेत आणि भुंगा आणि अ, मेहरबान आज पुन्हा गाडी पळाली या कर्जत केसरीमध्ये, उपसभापती केसरीमध्ये. पण कुठेतरी गाडी खूप अंतरात आली, पण निकाल कुठेतरी दुसऱ्या गाडीला गेला. काय झालं नक्की सांगा ना.
नाही नाही काल खाली गाडीच सुट्टीचा प्रॉब्लेम झालेला. मेहरबान फसला ओढीला, त्याच्यामुळे गाडी मेहरबानच्या अंगावर तास पलटून गेली. आणि नियम तो नियम आहे, मा- मला काय आणि मोठ्यांना काय आणि बारक्यांना काय सारखाच आहे. त्याच्यामुळं नियमाची त्यांनी निकाल दिलेला, पण खाली काय झालं तर मी स्वतः येऊन इथं चांगला गाडी आमची बाद आहे. त्याच्यामुळं जी गाडी त्या गाठात लागलेली आहे त्यांना द्या. आणि त्या गाठात जी खरोखरच एक चांगला आणि छोटा गाडा मला तिथे नि- याच्यामध्ये गटपास झाला आहे आणि खूप मला पण आनंद आहे, कारण की एक छोटा गाडा मला आमच्या गाडात येऊन आज त्याला सेमीला पळायला प्राधान्य भेटले अजून.
बरोबर.
त्याला पुढच्या वाटचालीस माझ्याकडून शुभेच्छा असतील.
आणि मागच आपली मुलाखत झाली होती याच मैदानामध्ये, तुम्ही सांगितलं की आमच्या गाड्यांना ज्या घसतील ना, खरोखर त्या गाड्या कुठेतरी चर्चेत येतात आणि खरोखर आज त्यांना सुद्धा तुम्ही शुभेच्छा सुद्धा दिल्या.
शुभेच्छा देण्याचं कारण असं आहे, कारण की हा एक केले नशिबाचा आहे, कारण की यात नियोजन आणि कार्यक्रम काही चालतच नाही. त्याच्यामुळं हो म्हणजे आणि स्टार याच्यात पहिली गोष्ट सांगतात, आज बहुतेक त्यांचे खूप अशी स्टार, कारण ती पाच नंबरला गाडी उतरली आणि तरी पण तिला आज गटपासचा निर्णय भेटलाय. खूप आनंद मला मलाच झालाय की आज बारकी गाडी आमच्या गाडीतून पुढे गेली आणि ती सेमीसाठी आता पळणार आहे.
बरोबर आहे, पण नशिबाची साथ नाही मिळाली. पण जे गाडीला बघण्यासाठी आज लोक आलेली होती ना, भुंगा आणि मेहरबान, ती लोक कुठेतरी मला वाटतं थोडीशी नाराज झाली.
आज खरोखर म्हणजे ती लोक नाराज असतीलच, कारण की भरपूर आशेने आलेली होती लोक. भुंगाने मेहरबान परत आज एक नंबर करेल आणि जिथं जिथं चर्चा होती मेहरबान आणि भुंगाचा आज एक नंबर करेल. त्या- त्यांच्या म- मनाच्या प्र- प्रमाणे आज काय झाला नाही. कदाचित मी पण म्हणजे त्यांचे नाराज असेल, मना नाराज झाले असेल तर त्यांची मी क्षमा मागतो, कारण की आमच्याकडून चुका झाल्या. बैलांचे त्यात काही दोष नसतील, कारण की सुट्टीलाच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे.
बरोबर
त्यामुळे आता झालाय तो झालाय, कारण की गे झालेल्या घटना परत सुधारता येत नाही. पुढे नवीन तयारी करू आणि पुढे वाटचाल नवीन करू आणि परत त्यांच्या मनात जिंकता येतील आपल्या असा प्रयत्न करू.
बरोबर बरोबर. आणि शेवटचा प्रश्न घेतो, आज राहुल दादांचा मथुर पण आहे पलाला, त्याच्यासाठी काय बोलणार?
मथुर पण आहे आणि मथुरच पण आता एवढा बॅडला काय की मथुरची गाडी पण आता त्रेपन्न गटात सुटून आली एकटीच. आता ते पण तो गट सोडलाय, आता परत ती दुसऱ्या चिठ्ठीवर पळेल तर नाही पळेल, आता ते त्या सुटून डिपेंडेंट राहिलाय. त्यामुळे आता बघू आता कसं काय.
बरोबर आहे,
आज शेवटाला मोठ्या गाड्या बहुतेक ज्या झाल्यात त्या बहुतेक आज खाली फाऊलच झाल्यात.
बरोबर. आज काय वाट
पण आज जो मोठा मैदान आहे, आज उपसभापती मैदान आहे, आज कुठेतरी छोट्या गाड्या मला एक नंबर घेऊन जाईल तो खूप आज मला वाटतं मला.
बरोबर आहे, म्हणजे आज कुठेतरी नवीन चेहरा येईल आपल्या मुंबईचा.
आज नवीन चेहरा शंभर टक्के येईल आणि बरेचसे पाहुणे आज आपले सातारा भागातून आणि नाशिक भागातून आले, तरी ते पाहुण्यांना पण प्राधान्य फायनलच्या नंबरमध्ये जाऊन प्राधान्य भेटावं. आज कुठे आपल्या एवढ्या किलोमीटरवरून येतात तीनशे चारशे मीटर, आज त्यांच्या अंगावर पण गुलाल पडून जावं ही ईश्वरचरणी माझी प्रार्थना असेल.
धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.